डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे माथेफिरूंनो. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 27 सप्टेंबर 2022च्या अंकामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. कुणाचा तरी जिंदाबाद करून आणि कुणाचा तरी मुर्दाबाद करून सामान्य जनतेची जी लोक माथी भडकवतात, माथी फिरवतात, त्या समाज विघातक शक्तींना माथेफिरूंनो असं संबोधून त्यांना उद्देशून लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे माथेफिरूंनो. एकदा अंगात आले की, एकदा अंगात आले की नको ते वारे घुमू शकतात. कोण? हे माथे फिरू. एकदा अंगात आले की ते नको ते वारे घुमू शकतात. जिकडे तिकडे जिंदाबाद बरोबर मुर्दाबादचेही नारे घुमू शकतात. जिकडे तिकडे जिंदाबाद आणि मुर्दाबादचे नारे घुमू शकतात. जिंदाबाद आणि मुर्दाबादचे नारे घुमू शकतात. पुन्हा एकदा वात्रटिकेचं पहिलं कडवं. एकदा अंगात आले की, एकदा अंगात आले की नको ते वारे घुमू शकतात. एकदा अंगात आले की नको ते वारे घुमू शकतात. जिकडे तिकडे जिंदाबाद बरोबर मुर्दाबादचेही नारे घुमू शकतात. जिकडे तिकडे जिंदाबाद बरोबर मुर्दाबादचेही नारे घुमू शकतात. मुर्दाबादचेही नारे घुमू शकतात. त्यांच्या या हेतूवरती शंका व्यक्त करण्याचं कारण काय, हे कारण सांगणार आणि त्यावरती भाष्य करणार वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. देश प्रेम आणि देशद्रोहात, देशप्रेम आणि देशद्रोहात संशयाला नक्की जागा आहे. देशप्रेम आणि देशद्रोहात संशयाला नक्की जागा आहे. कानाबरोबर डोळ्यांनाही आता उघड उघड दगा आहे. कानाबरोबर डोळ्यांनाही अगदी उघड उघड दगा आहे. अगदी उघड उघड दगा आहे. कुणाकडून? त्या माथे फिरूंकडून, ज्यांना हा समाज दुभंगून ठेवायचा आहे, ज्यांना हा समाज जाती, धर्म, पंथ, भाषा याच्यामध्ये वेगळा करायचा आहे, त्यांच्यावरती शंका व्यक्त करणार हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. देशद्रोह आणि देशप्रेमात संशयाला नक्की जागा आहे. देशद्रोह आणि देशप्रेम याच्यात संशयाला नक्की जागा आहे. कानाबरोबर डोळ्यांनाही अगदी उघड उघड दगा आहे. कानाबरोबर डोळ्यांनाही अगदी उघड उघड दगा आहे. अगदी उघड उघड दगा आहे. कुणाच्या? सामान्य जनतेच्या. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. स्वतः बरोबर इतरांनाही, स्वतः बरोबर इतरांनाही संशयाच्या जाळ्यात अडकवू नका. कुणाला उद्देशून? त्या माथे फिरूंना, त्या दगाबाजांना. काय? स्वतः बरोबर इतरांनाही संशयाच्या जाळ्यात अडकवू नका. स्वतः बरोबर इतरांनाही संशयाच्या जाळ्यात अडकवू नका आणि तुमच्याप्रमाणे इतरांचीही माथी उगीचच भडकवू नका. तुमच्या बरोबर इतरांचीही माथी उगीचच भडकवू नका. माथी उगीचच भडकवू नका. तुम्ही बिघडलेले आहात, तुम्ही कुणाच्या तरी आहारी गेलेले आहात, तुमच्या डोक्यामध्ये कसली तरी देश विघातक अशी शक्ती नशा कार्यरत करते आहे, तुमची माथी बिघडलेली आहे. पण इथल्या शांतता प्रिय जनतेला, एकोप्याने राहू इच्छिणाऱ्या जनतेला तुम्ही तेच करायला लावू नका, अशी सूचना नव्हे अशी विनंती करणार वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. स्वतः बरोबर इतरांनाही संशयाच्या जाळ्यात अडकवू नका. स्वतः बरोबर इतरांनाही संशयाच्या जाळ्यात अडकवू नका. तुमच्या बरोबर इतरांचीही माथी उगीचच भडकवू नका. तुमच्या बरोबर इतरांचीही माथी उगीचच भडकवू नका. माथी उगीचच भडकवू नका. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं माथे फिरूंनो.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा नवा दिवस नव्या वात्रटिका.
मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.